खरं तर आज आम्ही महात्माजी गांधी यांच्या पुतळ्यासमोर एक आंदोलन केलं आणि महात्माजीचा नारा होता का सत्यमेव जयते.
ऑनलाइन(जुगार गेम )ला बंदी, बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नास यश.
आता सत्य काय आहे?
ते बघा आता.
हे पत्ते चालतं मोबाईल मध्ये. मोबाईल मध्ये जर असे पत्ते खेळलो आपण तर ते जुगार होत नाही, पण हेच पत्ते जर ऑफलाईन खेळलो तर जुगार होत.
बंद केली पाहिजे. हे हे चांगलं नाही आहे अध्यक्ष महोदय. आपलं नियंत्रण जर असं सुटत गेलं तर पुढं मागं अध्यक्ष महोदय तुमचं आमचं काही खरं नाही आहे.
सचिन तेंडुलकरला माझं थेट खुलं पत्र आहे का आपण अशा गेमबाजीचं याच्यामुळं समाजावर वाईट परिणाम होईल आणि आपण भारतरत्न असताना अशी जाहिरात करत असेल तर ते चुकीचं होईल.
तीस तारखेला आमची नोटीस तयार होते आणि तीस तारखेला त्यांना आपण वेळ दिला होता तीस तारखेपर्यंत.
तर मी पाहतोय का त्याचा एवढा परिणाम, दुष्परिणाम.